नमस्कार. fruitset-Pro या नावाचे औषध नुकतेच वर्षा अॅग्रो इंडस्ट्रीजमार्फत बाजारात आणलेलं आहे. तर त्या संदर्भात थोडीशी माहिती देतो. fruitset-Pro हे औषध जर फळपिके, फळभाज्या यांमध्ये जर फ्लॉवरिंग, फ्रुटिंग यांचं सेटिंग होत नसेल किंवा गळ होत असेल तर वापरायचं आहे. कधीकधी काय होते की पिके ज्या वेळेला ताणतणावावरती असतात, म्हणजे अतिथंडी, पाऊस, जमिनीमध्ये वापसा नसणे, दव, धुके यांमुळे त्यांचा फुलोरा आणि फळगळ होण्याची शक्यता खूप जास्त असते. याचे प्रमाण जे आहे ते शंभर लिटरला पंचवीस मिली इतकं आहे. याच्यासोबत तुम्ही कोणतेही बुरशीनाशक, कीटकनाशक वापरू शकता. फक्त त्याची मिश्रणशीलता तुम्हाला सुरुवातीला तपासायला तपासावी लागेल. हे औषध वापरताना नुसतेच हे औषध वापरून चालणार नाही, त्याबरोबर मॅक्झिचिलफ्लाॅवरिंग हे अन्नद्रव्यांवरती आधारित वर्षा अॅग्रो इंडस्ट्रीजचे पावडर फॉर्म्युलेशन तुम्हाला त्यावर वापरावे लागणार आहे. त्याचे प्रमाण प्रति लिटर एक ते दीड ग्रॅम इतके आहे. त्याच्यामध्ये फ्लॉवरिंग आणि सेटिंग, फ्लॉवरिंग आणि फ्रुटिंग चांगले होण्यासाठी जी अन्नद्रव्य गरजेचे असतात त्याचे एक चांगले मिश्रण आहे. याचा वापर जरी सर्व फळपिके आणि फळभाज्या यांमध्ये उपयोगी असला तरी द्राक्षांमध्ये याचा वापर करू नका. द्राक्षांमध्ये मॅक्झिसेट नावाचं औषध आपण रेकमेंड करतो. तर या संदर्भात तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असल्यास तुम्ही वर्षा अॅग्रो इंडस्ट्रीज येथे संपर्क करू शकता. हे औषध तुम्हाला आमच्या ऑथोराइज्ड डीलर डिस्ट्रीब्युटरकडे उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही याची माहिती घेऊ शकता किंवा तुम्हाला हे औषध उपलब्ध होत नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.